हॅलो नमस्कार, welcome back my YouTube channel. माझं नाव सोनम. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे अंड्याचं कालवण कसं करायचं झटकीपट. इथं मी सहा अंडे उकळायला टाकून दिलेले आहे. इथं मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून तेल गरम करून कांदा परतायला टाकून दिलेला आहे. इथं कोल्हापुरी अंडा रस्सा मसाला घेतलेला आहे, एक चमचा ते घेतलेला आहे. एव्हरेस्टचा अंड्याचा मसाला घेतला आहे, एक एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा हळद, धनिया पावडर आणि एक खोबरं, लसूण, कोथिंबीरचं वाटण आहे. इथं कांदा आपला परतत आलेला आहे. कांदा परतून झाला की आपण त्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहेत. अद्रक लसूणचं वास जा जाईपर्यंत आपल्याला अद्रक कांदा हा भाजून घ्यायचा आहे. अद्रक लसूण भाजून कांदा भाजून झाले की आपण त्यात टमाटा एक मोठा साईजचा टमाटा बारीक चिरून घेतला होता ते टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ मी ह्याच्यात टाकून दिलेलं आहे की टमाटा आपला लवकर बारीक हो करून. इथं टमाटा भाजत आला की आपण जे मसाला मी तुम्हाला दाखवलं होतं वाटण, खोबरं, कोथिंबीर आणि अद्रक लसूणचं, हे ह्याच्यात आपण टाकून देणार आहोत. मसाला टाक टाकायचा आपल्याला. मसाला टाकला की इथं मी जेवढं आपल्याला कालवण घट मुटमुट घटमुट पाहिजे नसलं की आपण आपण आवडीनुसार आपण मसाला कमी जास्त करू शकतो. इथं मला कालवण घटमुट करायचं होतं करून मी मसाले दोन चमचे मोठे चमचे मसाला मी ह्याच्यात वाटण टाकलेलं आहे. इथं जे मी मसाले तुम्हाला दाखवले होते ते ह्याच्यात पूर्ण टाकून मसाला आपल्याला बारीक गॅसवर मस्त असा तेल सुटस्त भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही अंड्याचं कालवण नक्की ट्राय करा, छान होतं आणि झटकीपट होणारी ही रेसिपी आहे. तर आपण आता जे मसाल्याच्या मसाल्यातलं पाणी उरलं होतं ते टाकून आपण मसाला बारीक गॅसवर चांगलं तेल सुटस्त भाजून घेणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता की ते मसाल्याला तेल हे छान सुटलेलं आहे आणि कालवणाला तर तर्री पण खूप छान आलेली आहे. मस्त असं झणझणीत असं आपलं कालवण तयार होणार आहे. इथं मी मसाला भाजून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. मला का रस्सा हा घटमुट पाहिजे होता करून मी दोन ग्लास पाणी ह्याच्यात ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. आणि इथं मी अंड्याची साल काढून घेतलेले आहेत. अंडे पण आपण गॅस बारीक करून अंडे आपण ह्याच्यात टाकून देणार आहोत. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला ह्याच्यावरनं टाकून घ्यायची. तर एक एक अंडे मी हळूहळू सुटणार सोडणार आहे या कालवणात. आणि एकदा मी या अंडे पूर्ण ह्याच्यात टाकून घेतलं की मग अंडे पूर्ण कालवणामध्ये मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या कालवा कालवणाला तरीही खूप छान आलेली आहे. इथं आपल्या कालवणा उकळी आलेली आहे. कालवण आपलं मस्त असं शिजलेलं आहे आणि तरी पण खूप छान आलेली आहे. मस्त असं हे कालवण झणझणीत तयार झालेलं आहे. तुम्ही गरम गरम भातासोबत किंवा ज्वारीच्या भाकरासोबत हे कालवण खाऊ शकता.
धन्यवाद.